Hi guys, good morning. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? असलंच पाहिजे. तर आज आहे फ्रायडे. सगळ्या लोकांसाठी हा खूप लॉंग विकेंड असणार आहे, पण आमच्यासाठी नाही, कारण का उद्या पण वर्किंग आहे. उद्या सॅटर्डे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. माझं ऑफिस सॅटर्डेला वर्किंग असतं ते आणि संडेला आमच्या ऑफिसची.
मला नाही माहिती ह्या माईकचा काय प्रॉब्लेम आहे. ह्या कंपनीचा माईक आहे माझा. ओके, I think त्याला किती चार्ज केलं ना तर तो जास्तीत जास्त मला वाटतं 15-20 मिनटं तो चालू राहतो, त्याच्यानंतर आता नाही चालू राहत. आणि एकदा मी आता वैतागले, त्यामुळे मला आता असं वाटतं की मला नवीन माईक घ्यावा लागणार आहे. रिटर्न पॉलिसी पण आता संपून गेली आहे, त्यामुळे बघूया आता कन्झ्युमर केअरला सांगून, नाहीतर मला नवीन माईक घ्यावा लागणार आहे. Sorry guys.
हाय, तर आता वाजले आहेत I think 10, मला माहीत नाही, 9:45. आणि आत्ताशी मी साकीनाक्याला पोहोचते आहे. आज निघायला खूप उशीर झाला, कारण का उद्या ऑफिसमध्ये पूजा आहे, तर त्याचीच तयारी चालू होती. कधी कधी उशीर होतो ऑफिसमध्ये घरी जायला. आणि आज मला टेन्शन आलं आहे, कारण का रिधान आणि रिथान्या दोघी मम्मीजवळ आहेत. मम्मीला आता घरातलं काम करून दिलं असेल की माहीत नाही, पण ठीक आहे. तर भेटूया घरी गेल्यावर.